नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छावा सिनेमा बघायला जायचा योग आला. मी आणि माझे आहो दोघंच गेलो होतो सिनेमा बघायला. सिनेमा होईपर्यंत आम्ही एकमेकांशी काहीच बोललो नाही, पण त्या न बोलण्यात पण काही वाईट नाही वाटत, कारण समोर जे काही घडत होते ते डोळे पाण्याने डबडबले तरी ते बघण्याचं धाडस करत होतो. पण कुठेतरी माझ्या मनात मात्र एक तुलनात्मक चित्र उभं राहत होतं. एक तो काळ होता जो आता आपण पडद्यावर बघतोय आणि आपले मन सुन्न होते. आपल्या महाराजांनी स्वराज्यासाठी किती यातना सोसल्या. ते फक्त स्वराज्यासाठी जगत होते आणि शेवटपर्यंत स्वराज्यासाठीच जगले. आणि आजचा काळ आहे जिथं कोणत्याही वयातील स्त्री सुरक्षित नाही आहे. अहो, मुली वाचवा, मुली शिकवा ही घोषणा जिथे तिथे लिहिलेली दिसते, पण मुली किती आणि कुणापासून वाचवायच्या? आपण आपल्या देशात सुरक्षित नाही. आज बाहेरच्या शत्रूची गरजच नाही आहे, कारण आपले शत्रू तर आपल्या आसपास चांगुलपणाचे मुखवटे घालून वावरत असतात. मग तिला ते कधी सासरी भेटतात, तर कधी डॉक्टर झाल्यानंतर आपले कर्तव्य निभावताना तिथे तिच्यावर झडप टाकली जाते, तर गाडीसाठी वाट बघणारी घरी जाण्याच्या ओढीने फसली जाते आणि ताई म्हणून विश्वास देऊन शिवशाहीत नेली जाते, तर कधी बदलापूरसारखी घटना घडते. या सगळ्यात होते काय? चार आठ दिवस नाहीतर जास्तीत जास्त महिनाभर न्यायासाठी सगळे उभे राहिलेले दिसतात, तोपर्यंत दुसरी घटना घडते. पण हे नराधम मात्र सुधरत नाही. एक तो इतिहास होता ज्यामुळे आपण आज आहोत, पण आजचा वर्तमान काय इतिहास घडवत आहे भविष्यासाठी? म्हणून असे ऐतिहासिक महापुरुषांचे चित्रपट मुलांना आवर्जून दाखवले पाहिजे.